श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हावत. उद्या आहे कामिका एकादशी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. असे केल्याने मनुष्याला जीवनातील संकटापासून मुक्ती मिळते, तसेच जीवनात सुख समृद्धी येते. आशीर्वाद मिळण्यासाठी ही एकादशी अधिक शुभ मानली जाते. भगवान श्रीकृष्णाने या एकादशीचे व्रत युधिष्ठिरांना सांगितले होते, त्यामुळे सर्व दुःख कष्टापासून मुक्ती मिळाली. तसेच या दिवशी तुळशीचे दर्शन घेतल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात, त्याचे पुण्यकर्म हे अधिकच वाढत जाते. तर आता एकादशीच्या दिवशी तुम्हाला एखाद्या मुलाची प्रगती होत नसेल तर आपण त्याला न बोलता त्याच्याबद्दल घरामध्ये सकारात्मक विचार करायचा आहे. जसं की त्याला म्हणायचं आहे की माझा मुलगा खूप हुशार आहे, त्याला खूप चांगले मार्क मिळतात, माझा मुलगा खूप समजदार आहे. असेच तुम्ही जर सकारात्मक विचार करत बोलत राहिला तर त्याची नक्कीच प्रगती होत राहील. घरातल्या मुलाबद्दल किंवा व्यक्तीबद्दल आपण स्वतः तरी निगा निगेटिव्ह विचार करायचा नाही आहे, त्याच्याबद्दल सकारात्मक विचार, चांगले विचारच करायचा आहे. आता या कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपाय आणि काही सेवा करायच्या आहेत. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची, मंत्र म्हणायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा दूर होईल, आपल्या घरामध्ये देखील सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. तर त्या कोणत्या वस्तू टाकायच्या आहेत हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला कोणती वस्तू टाकायची आहे? आपण ज्या काही सेवा करत असतो ती सेवा फलदायी ठरत असते. तसेच आता या दिवशी आपण भगवान विष्णू माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. जर तुम्हाला उपवास करणे शक्य असेल तर तुम्ही उपवास करू शकता. जर उपवास करणार करणे शक्य नसेल तर तुम्ही तर भगवान विष्णूंची आपण दिवसभर पूजा सेवा करावी. या दिवशी तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करावा. तसेच तुम्ही विष्णू सहस्त्रनाम देखील पठण करावे. अगदी पठण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. सकाळी उठल्यानंतर आपले दोन्ही हात जोडायचे आहेत आणि भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर आपण आंघोळीला जाताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. मग आंघोळीचे पाणी तुम्ही थंड किंवा गरम किंवा कोमट घेऊ शकता आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट टाकायची आहे ती म्हणजे आवळ्याचा रस. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला आवळ्याचा रस मिळून जाईल. तर तुम्ही आवळ्याची पाने जरी आंघोळीच्या पाण्यात टाकली तरी पण चालते. आणि तिसरी वस्तू आहे ती म्हणजे गंगाजल. आता एकादशीच्या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणं याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकावे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे मनात हा मंत्र हर हर गंगे असे मनात म्हणावे, पण आंघोळ करावी.
यामुळे आपल्याला गंगा नदीचे स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. तसेच एखादा व्यक्ती जर आजारी असेल त्या व्यक्तीच्या पाण्यामध्ये तुम्ही जर हे तिन्ही वस्तू टाकल्या, एखादी व्यक्ती खूप नकारात्मक असेल आणि ती व्यक्ती नकारात्मक बोलत असेल किंवा तिच्यासोबत नेहमी वाईटच होत असेल तर अशा व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील तुम्ही ह्या तीन वस्तू टाकू शकता. तुम्ही या तीन वस्तू टाकायच्या आहेत किंवा अगदी तुम्ही आंघोळ आंघोळ करताना जरी हा मंत्र जप केला तरी पण चालेल. तो मंत्र असा आहे की गंगेच्या यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेसर. आता हा आपल्याला मंत्र आंघोळ करताना म्हणायचा आहे. अगदी घरामध्ये कोणतीही व्यक्ती असो, मग लहान वृद्ध मोठी छोटी जे कोणी व्यक्ती असेल ते व्यक्ती हा मंत्र म्हणायला शक्य नसेल तर तुम्ही ह्या जेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकत असाल तेव्हा हा मंत्र तुम्ही म्हणला तरी पण चालेल. तसेच आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की तुम्हाला त्या दिवशी फक्त पिवळा रंग परिधान करायचा आहे, जो की त्या रंगाचे तो रंग विष्णूंचा अतिशय प्रिय रंग आहे. त्यामुळे तुम्हाला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर पिवळा रुमाल तुम्ही दिवसभर स्वतःजवळ ठेवू शकता.